निषेध मोर्चा यामध्ये वरदडी ग्रामस्थ सहभागी होणार नाहीत. सिंदखेडराजा तालुक्यामधील वरदडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनींवर एका शिक्षकाने नामे खुशालराव उगले या नराधमाने लैंगिक अत्याचार केले असून दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी हा घाणेरडा प्रकार उघडकीस आला. या संदर्भात किनगाव राजा पोलीस स्टेशनला सदर शिक्षकाविरुद्ध विविध कलमाने गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटकसुद्धा करण्यात आलेली आहे. मात्र या प्रकरणाला राजकीय पुढारी निषेध मोर्चा काढून आपली राजकीय पोळी भाजण्याच्या तयारीत असून त्यांनी या प्रकरणाला वेगळे वळण देऊ नये. राजकीय पुढाऱ्यांनी फक्त वर्दळीवासी यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभे राहावे असे समाज बांधवात बोललं जात आहे. या संदर्भात समाज बांधव म्हणून ॲडव्होकेट प्रदीप सोनकांबळे यांनी संवाद साधला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला नमस्कार. काल परवा आमच्या वरदडी या गावामध्ये एका नराधम शिक्षकाने शाळेतील दहा ते बारा मुलीवरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी योग्य रीतीनं तपास केलेला आहे, आरोपीला अटक केलेला आहे आणि त्या आरोपीला पाच दिवसाची पोलीस कस्टडी सुद्धा भेटलेली आहे. यानंतर काही सामाजिक नेते, राजकीय नेते हे त्यांची राजकीय पोळी भाजण्याच्या वाईट उद्देशाने वरदडी या गावात घडलेल्या घडनेला घट घडलेल्या घटनेला हाताशी धरून मोर्चा वगैरे मोर्चा वगैरे काढून राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करत आहेत. हे प्रकरण खूप संवेदनशील आहे. पोलीस प्रशासन योग्यरित्या त्याचा तपास करत आहे आणि मोर्चा निषेध वगैरे महाराष्ट्रामध्ये, इथून महाराष्ट्रामध्येच काय पूर्ण देशामध्ये, जगभरामध्ये कोणत्याच बालकावर लैंगिक अत्याचार होऊ नये यासाठी आपण सगळेजण सोबत आहोत. परंतु जर कोणी या घटनेचा राजकीय पोळी भाजण्यासाठी उद हेतून मोर्चे वगैरे काढत असेल तर वर्दडीवासी म्हणून आम्ही त्या निषेध मोर्चामध्ये सहभागी नाहीत. आम्ही आरोपीच्या आम्ही आरोपीच्या बाजूने नक्कीच नाहीत. आम्ही आम्हाला आमच्या मुलीवरती झालेल्या अत्याचाराची कल्पना आहे, परंतु मोर्चे वगैरे काढून सामाजिक स्थैर्य याला धोका निर्माण होणार नाही यासाठी आम्ही अशा कुठल्याच मोर्चामध्ये कुठल्याच राजकीय मोर्चामध्ये वर्दडीवासी सामील नाहीत याची सर्व जनतेने नोंद घ्यावी. आणि पोलीस प्रशासन योग्यरित्या तपास करत आहे. आरोपी अटक आहे, आरोपीला पाच दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे. राहिला प्रश्न आरोपीला फाशी होण्याचा, तर मोर्चे काढून फाशी भेटत नाही हे वकील म्हणून मला माहित आहे. त्याच्यासाठी न्यायालयीन लढाई लढावं लागते आणि पीडितांच्या वतीनं आम्ही न्यायालयामध्ये लढत आहोत. त्यामुळं जनतेनं कुठल्याही प्रकारची दिशाभूल न करता आमच्याशी आमच्या पाठीशी उभं राहा, परंतु निषेध मोर्चे किंवा मग कुठल्या प्रकारचे आंदोलन याला आमच्या गावाकडून विरोध आहे. हे सर्व सर्व जनतेने लक्षात घ्यावे. कुठल्याही मोर्चामध्ये सहभागी होऊन स्वतःचा, समाजाचा स्थैर्य आणि स्वतःचा कुठल्याही प्रकारचा ना विनाश होणार नाही या दृष्टीने सर्वांनी आपल्या आपण आपल्या ठिकाणी घरीच राहून निषेध व्यक्त करा.